जिल्ह्यातील महत्त्वाची आर्थिक संस्था असणारा गोकुळ दूध संघ अधिक सक्षम बनला पाहिजे, त्यासाठी दूध उत्पादक शेतकऱ्यांनी गोकुळला म्हैशीच्या दुधाचा पुरवठा करावा असं आवाहन गोकुळचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांनी केलं. भुदरगड तालुक्यातील संपर्क सभेत ते बोलत होते. गोकुळ दूध संघाच्या वतीनं भुदरगड तालुक्यात संपर्क सभा घेण्यात आली. गोकुळचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक प्राचार्य अर्जुन आबिटकर यांच्या प्रमुख उपस्थितीत ही सभा झाली. दूध संस्थांच्या वतीनं अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांचा सत्कार करण्यात आला. त्रिमूर्ती दूध संस्थेचे अध्यक्ष आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांनी गोकुळ दूध संघाकडून पशुखाद्यासह मिनरल मिक्सचरचा पुरवठा केला जातो, पण जनावरांना त्याचा कोणताही फायदा होत नाही, उलट जनावरांना त्रास होतो असं सांगत मिनरल मिक्सचर आहे की राख असा प्रश्न उपस्थित केला. तिरवडेतील बल्क कूलरचा कारभार सुरळीत नसून या भागातील दूध बिद्री चिलिंग सेंटरकडे वळवावं अशी मागणी करण्यात आली. विठ्ठल प्रसाद दूध संस्थेचे चेअरमन विलासराव बेलेकर यांनी संघाकडून येणे देणे उतारा वेळेत का दिला जात नाही असा प्रश्न विचारला. HR Patil, Jaywant Chorge, Prakash Patil, Ajit Jadhav यांनीही चर्चेत सहभाग घेतला. अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांनी या तक्रारींची दखल घेण्याचं आश्वासन दिलं. शहरी भागात गोकुळच्या दुधाला मोठी मागणी आहे, परंतु म्हैशीच्या दुधात होत असलेली घट चिंतेची बाब असल्याचं त्यांनी सांगितलं. गोकुळ दूध संघाच्या 522 कोटी रुपयांच्या ठेवी असल्याचं मुश्रीफ यांनी सांगितलं. दूध उत्पादकांनी म्हैशीचं दूध वाढवण्याकडे लक्ष द्यावं असं आवाहन त्यांनी केलं. संचालक रणजितसिंह पाटील यांनीही भाषण केलं. यावेळी माजी अध्यक्ष विश्वास पाटील, संचालक चेतन नरके, अमरीश घाटगे, करणसिंह गायकवाड, सुजित मिणचेकर, मुरलीधर जाधव, अमर पाटील, अजित नरके, शशिकांत पाटील चुयेकर, शिवाजीराव ढेंगे, सचिन घोरपडे, रवी वायदंडे, वसंतराव प्रभावळे, भुजंगराव मगदूम, अजित आगम यांच्यासह संस्था प्रतिनिधी आणि कर्मचारी उपस्थित होते.